तर हाय मित्रांनो, अ, य- तर आम्हा आम्ही आलेलो आहे रानात. तर अ, मम्मी मम्मी साफसफाई करते, ओमकार दादा काम करतोय, पप्पा गेले तो वैरण तोडायला, तर दूध काढायचं ही टायमिंग झालेलं आहे. तर चला भेटूया मम्मीला.
बेटा मम्मीला.
Hi mummy,
हाय हाय.
काय करते तू?
चालले साफसफाई करायची, धाराचं टायमिंग झालेलं आहे. पप्पा आता आले वैरण घेऊन, थोड्या वेळाने धार काढायची. तर सगळे कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. संध्याकाळचं टायमिंग आता एक व्हिडिओ करणार आहे. शेतात तुमच्या काय म्हणतात, तर ऊस आहे पूर्ण पूर्ण सगळ्या ह्याच्यात ऊस आहे. थोडीशी फुलाची झाडं आहेत, ती पण दाखवतो आम्ही परत ब- पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर ठीक आहे मम्मी.
पप्पा आले, पप्पा आले बघ. हां.
हाय ओंकार दादा.
हाय.
तर तू काय करतोयस?
मी स- अ, जी घाण आहे का नाही इथं बाहेर पडलेले, ती एका साईडला काढायला चाललेलं आहे. साफसफाई.
तर हाय, तर या आपण पप्पांना भेटूया. तर पप्पा आहेत कामात आत. तर हाय पप्पा. हा आमचं पूर्ण रान वगैरे. तर चला तुम्हाला फुले वगैरे दाखवून आणतो, चला. तर मित्रांनो, हे आहे आमचं फुलाचे रान. तर कसं वाटलेलं आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला.